गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींनी दिलेल्या मार्गदर्शनपर आशीर्वादांचे मी पठण करीत आहे. सदर आशीर्वाद हे रामकृष्ण उवाच या दैनंदिन साधनेसाठी प्रकाशित केलेल्या ग्रंथामधून घेतले आहेत. श्री क्षेत्र पंढरपूर. भगवंताच्या रूपांमध्ये फक्त पांडुरंगाचे रूप असे आहे की त्याच्या हातात शस्त्र नसून ते हात त्यांनी कमरेवर ठेवलेले आहेत. मूर्तीच्या अंगावर ईश्वरी चिन्हे आहेत. येथे ईश्वर शक्ती जाणवते. ही पांडुरंगाची मूर्ती पाण्यात वाहत आलेली आहे. या मूर्तीमध्ये शिव व विष्णू या दोन्ही शक्ती एकत्र आहेत. अशा रूपाला बौद्ध रूप असे म्हणतात. पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मूर्तीचे दर्शन घेतले की मनात चांगली भावना उत्पन्न होते. पंढरपूरला पांडुरंग दोन्ही हात कमरेवर ठेवून उभे आहेत. ते आपल्याला सांगतात की कमरेपर्यंतच भवसागर आहे व तुम्ही सर्वांनी कमरेखालचा भाग विसरा, म्हणजे विषय वासनेपासून दूर राहा. कमरेच्या वरची बाजू ईश्वरी कार्यासाठी उपयोगात आणा, तेव्हाच तुमच्या सर्वांचा उद्धार होईल. पांडुरंगालाच विठ्ठल असेही दुसरे नाव आहे. विठ्ठल हा तसा पाहिला तर कंठस्वर आहे, पण त्याचा सदैव उच्चार करीत राहिल्याने हृदयाला पाझर फुटत असतो. विठ्ठल हे भगवंताचे निशस्त्र रूप आहे, म्हणूनच ते दयाळू आहे. तेथे जाणारी भक्तमंडळी त्याच्या पायावर डोके ठेवीत असतात. आपल्याकडे विठ्ठलाचे वर्णन करताना त्याला सावळा म्हणतात. त्याचाही मूळ शब्द सहा आवळा असा आहे. त्याचाच अर्थ त्याने सर्व षड्रिपूंना आवळलेले आहे. संत नामदेवांना, संत ज्ञानेश्वरांना व संत तुकारामांना पांडुरंगाचे दर्शन त्याच मूर्तीतून लाभलेले आहे. नामदेवांनी विठ्ठलाजवळ त्याच्याच पायरीवर कायमस्वरूपी स्थान मागून घेतले आहे. कारण भगवंताचे लक्ष समोरच्या पायरीकडे, भक्तांकडे असते, मंदिराच्या कळसाकडे नसते. पांडुरंगाची मूर्ती वालुकामय असून ती भीमा नदीतून प्रगट झाली आहे. भगवान श्रीकृष्ण हे महाभारतातील कौरव पांडवांच्या युद्धानंतर विश्रांती घेण्यासाठी म्हणून प्रथम कर्नाटकात आले व तेथून पुढे येथे आले आहेत. या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे ते मंदिरात एकटेच उभे आहेत व त्यांच्या पाठीमागच्या मंदिरात श्री रुक्मिणी, रखुमाई, श्री सत्यभामा व श्री राही यांच्या मूर्ती आहेत. त्यांच्या मूर्ती या गंडकी पाषाणाच्या आहेत. भगवंतांना सदैव भक्तांची व त्यांच्या भक्तीची ओढ लागलेली असते, म्हणूनच ते भक्तांसाठी त्यांचे सर्व गोत सोडून पुढे आले आहेत व त्यांना पाहण्यासाठी या तिघी देवी त्यांचा शोध घेत येथे आलेल्या दिसत आहेत. भगवंताची मूर्ती वालुकामय असल्याने मस्तकावर केवळ पाण्याचा अभिषेक करतात व मूर्तीला चांदीचे पाय लावून त्यावर पंचामृताचा अभिषेक करतात. दैनंदिन साधनेसाठीतील या मालिकेच्या आजच्या या भागाचे पठण परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.